सर्वांना नमस्कार. 100 दिवस 100 कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आज मी 27वी कविता सादर करते आणि माझ्या कवितेचं नाव आहे आतला आवाज. जगण्याला श्वासांचे एक अंतर राखून आहे. तुझ्या आठवणी छळतील उद्या, तरीही आज मी तुझ्यासोबत आहे. तुझ्या आठवणी छळतील उद्या, तरीही आज मी तुझ्यासोबत आहे. किती हाका दुरून जराशा मारून पाहिल्या हलक्याशा, तू यावेस असे वाटते म्हणून आतला आवाज राखून आहे. तू यावेस असेच वाटते म्हणून आतला आवाज राखून आहे. नकोच होत्या अनाभाका आणि नकोच होती वचने. नियमांवर बोट ठेवून होते का कधी नदीचे वाहने? नियमांवर बोट ठेवून होते का कधी नदीचे वाहने? ही अशीच उपरती झाली आणि मी प्राजक्त वेचून घेतले. की मग तूच दिलेल्या वेदनांचा ठेवा राखून आहे. की मग तूच दिलेल्या वेदनांचा ठेवा राखून आहे.